मित्रांनो, आपण आता प्रत्येक राशीवर एक सिरीज चालू करणार आहोत. तर पहिली सिरीज जी आहे ती कन्या राशीवर आहे. तर ह्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण ॲक्च्युअल इन डिटेल मानसशास्त्रानुसार सायकोलॉजी किंवा ज्योतिषशास्त्र किंवा त्यांचा ॲक्च्युअल स्वभाव ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये एक एक ब्लॉग वाईज सांगणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे ह्या तारखेपासून किंवा ह्या महिन्यात तुम्हाला हे उपाय होईल, ह्या फायदा होईल, ह्या गोष्टी सांगणार नाही. आपण ॲक्च्युअल रासनुसार सगळी माहिती सांगणार आहोत. तर आजचा आपला जो टॉपिक आहे, कन्या राशीचं प्रेम कसं असतं, कोणाशी जुळतं, रिलेशन टिकवण्यासाठी काय करावं. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप खास विषय घेऊन आलो आहोत, कन्या राशी आणि तिचं प्रेम. कोणाशी तिचं जास्त जुळतं, तिचं प्रेम टिकतं का, ते ब्रेकअपमधून काय शिकते आणि जर तुमचा पार्टनर कन्या राशीचा असेल तर तुम्ही काय समजून घेतलं पाहिजे, सगळे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. शेवटपर्यंत पहा. कन्या राशीचं प्रेम स्वभाव. कन्या राशी ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. स्थिर, शिस्तप्रिय आणि खूप प्रॅक्टिकल. प्रेमात ही राशी फारसे बोलकी नसली तरी तिचं प्रेम अतिशय खोल आणि समर्पित असतं. कन्या व्यक्ती हळव्या पण विचारपूर्वक प्रेम करतात. त्यांचं प्रेम लॉजिकवर आधारित असतं, पण त्यात भावना दडलेल्या असतात. ते फालतू नाटके, हट्ट आणि सतत प्रेमाच्या पुराव्यापेक्षा एकमेकांसाठी काहीतरी करून दाखवणं महत्त्वाचं मानतात. त्यामुळे अनेकांना वाटतं की कन्या थोडी ड्राय आहे, पण खरं प्रेम त्यांची कृतीत असतं, म्हणजेच दिसतं. कोणत्या राशीशी यांचं जुळतं जास्त? तर चला तर बघूया कोणत्या राशीशी कन्या जास्त जुळून घेते. पहिली आहे वृषभ रास. कन्येच्या स्थैर्याला वृषभाचं प्रेमळ साथ मिळते. कर्क रास, दोघेही सेन्सिटिव्ह आणि जबाबदार. मकर म्हणजेच मेहनती आणि उद्दिष्ट साधणारी जोडी. वृश्चिक, कन्येचा संयम आणि वृश्चिकांचा खोल प्रेम एकत्र आकाश. कन्या आणि तुळा, मिथुन किंवा मेष यांचं जुळणं थोडं अवघड असतं, कारण कन्या फार परफेक्शनिस्ट असते आणि समोरचं व्यक्तिमत्व फार भावनिक आणि इनकन्सिस्टंट असेल तर तिला त्रास होतो. लग्नासाठी कन्या राशी योग्य का? कन्या राशीच्या व्यक्ती फार चांगले पती किंवा पत्नी असतात. त्या घराचं, कुटुंबाचं व्यवस्थापन उत्तम करतात. त्या खर्चात काटकसरी असतात, पण गरजेच्या गोष्टींवर हळूवार त्या आपल्या पार्टनरसाठी मोठी स्वप्न बघतात आणि त्यासाठी प्रयत्न करत राहतात. त्या खूप निष्ठावान असतात मित्रांनो, पण त्यांचा परफेक्शनचा आग्रह थोडा कठीण होऊ शकतो. जोडीदाराने हे लक्षात घेतलं पाहिजे की त्या टीका करतायत याचा अर्थ सुधारणासाठी असतो, निंदा नाही. कन्या राशी आणि ब्रेकअप. मित्रांनो, कन्या राशी ब्रेकअप झाल्यावर फार बोलत नाही. ती स्वतःला आतून गिळते. ती स्वतः स्वतःलाच दोष दे धरते, अतिविचार करते आणि अनेकदा दुखून लपवते. कन्या राशीच्या ब्रेकअपमधून काय शिकायला मिळतं? मित्रांनो, प्रेमात लॉजिकपेक्षा भावना आवश्यक असतात. अपूर्ण माणसंही प्रेम करतात. जोडीदाराच्या कमतरताही स्वीकारायला हव्यात. सगळं परफेक्ट असणं म्हणजेच प्रेम नाही.
मित्रांनो, रिलेशनशिप टिकवण्यासाठी काय समजून घ्यावे? जर तुमचा जोडीदार कन्या राशीचा असेल तर त्यांना वेळोवेळी कौतुकाची गरज असते. ते फार बोलके नसले तरी फार काळजी करतात. त्यांना त्यांच्या स्पेसची, शांततेची गरज असते. त्यांनी केलेली टीका ही प्रेमात असलेली चिंता असते. जर तुम्ही स्वतः कन्या राशीचे असाल, परफेक्शनिझम थोडं बाजूला ठेवा. प्रेमामध्ये थोडं वेडेपणा हवं. जेव्हा गोष्टी बिघडतात तेव्हा सॉफ्टनेस ठेवा. तुमचा प्रेमाचा मापदंड इतरांवर लावू नका. कन्येच्या प्रेमातली खास गोष्ट, कन्या राशीचं प्रेम फार सबटेल असतं, म्हणजेच ते उघडपणे दाखवत नाही, पण त्यांच्या कृती, शब्द आणि चिंता यामध्ये ते प्रेम ओतप्रोत भरलेलं असतं. कन्या राशीचं प्रेमसंबंध एकदा सुरू झालं तर ती व्यक्ती शेवटपर्यंत साथ देण्यासाठी तयार असते, पण फक्त त्या नात्यात प्रामाणिकपणा, संवाद असेल तर. ते मंडळी, तुम्ही कन्या राशीचे असाल किंवा तुमचा जोडीदार असेल तरी हे समजून घ्या. प्रेमात समजून घेणे, स्वीकार करणं आणि सतत सुधारण्याची वृत्ती हीच कन्येची ओळख आहे. तुमचं मत नक्की सांगा. तुमचं रिलेशन कन्या राशीशी कसं होतं की तुमचं कन्या राशीचे आहात? कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओसह बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.